मौजे केरली, तालुका करवीर येथील अतिक्रमण हटाव या मागणीचे निवेदन माननीय जिल्हा उपाधिकारी संजय तेलिसो यांना प्रयाग चिखली, तालुका करवीर येथील राष्ट्रीय लोकशक्ती पार्टीचे अध्यक्ष बाळासाहेब भोसले, करवीर तालुका अध्यक्ष अनिल कुरणे, मच्छिंद्र पाटील, शंकर पाटील, अवधूत शिंदे, अशोक माने, तकदीर कांबळे, आंबेवाडी, प्रयाग चिखली नवीन वसाहत येथील पूरग्रस्तांना जागा दिली असून त्यामध्ये बाहेर गावातील लोकांनी त्या जागेवरती अतिक्रमण केल्याने 156 प्लॉटधारक या जागेपासून वंचित आहेत. या पूरग्रस्तांना ते प्लॉट मिळावेत आणि केरली, तालुका करवीर येथील ग्रामपंचायतने चुकीचे असेसमेंट त्या प्लॉटधारकांना कोणत्या आधारावर दिलेत याची चौकशी व्हावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा यापुढील आंदोलन उग्र असेल असे राष्ट्रीय जनशक्ती पार्टीचे बाळासाहेब भोसले, अनिल कुरणे आणि शिष्टमंडळाने माननीय उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. एकतर जागा पूरग्रस्तांना मंजूर असून त्यावरती बाहेरील केरली गावच्या इतर गावच्या लोकांनी अतिक्रमण केलेले आहे, ते त्वरित काढून घ्यावे, अन्यथा उपोषणाला बसण्याचा इशारा राष्ट्रीय लोकशक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
आज आपल्याबरोबर करवीर तालुका येथील प्रयाग चिखली गावचे ग्रामस्थ, सर्व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी माननीय उपजिल्हाधिकारी यांना प्लॉट संदर्भात निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून त्यांनी पूरबाधित लोकांना जे प्लॉट दिले होते त्या प्लॉटमध्ये 153मध्ये ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण ताबडतोब काढून घ्यावे अशी त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात आज आपल्या संदर्भात बोलण्यासाठी मला वाटते सचिव साहेब आहेत, राष्ट्रीय जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. साहेब, तुमची काय मागणी आहे आजची?
आजची मागणी आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांचे नाव आहे की एकूण जे 1308 प्लॉट आहेत त्यातले 1308 प्लॉटमधले जे पूरग्रस्त बाधित पूरग्रस्त आहेत लोक चिखली आणि आंबेवाडी त्या लोकांना दिलेलं आहे आणि त्यातून जे शिल्लक राहिलेले 234 प्लॉट आहेत ते 234 प्लॉट अजून काही यादी आहेत, अजून काही पूरग्रस्त बाधित लोक आहेत तर त्या लोकांना ते तात्काळ देण्यात यावे. आणि त्यानंतर 153 प्लॉटवरती बाहेरच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते बाहेरच्या केरली गावामध्ये त्याची नोंद केलेली आहे, तर ते तात्काळ त्यांनी ते अतिक्रमण काढावं आणि ज्याने कोणी हे नोंद केरली गाव आंबेवाडी आणि चिखली गावातल्या लोकांना न देता किंवा तिथं नोंद न होता केरली गावामधल्या लोक ग्रामपंचायतला असली नोंद केलेली आहे, तर तिथले जे काही त्याच्यावर जे काय दोषी अधिकारी आहेत, ग्रामसेवक वगैरे असतील, तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी. आणि जे प्लॉट आहे 234 आणि 153 हे तात्काळ पूरग्रस्त बाधित लोकांना तात्काळ द्यावे, एवढी आमची या निवेदनाच्या माध्यमातून मागणी आहे.
याच्या अगोदर तुम्ही कधी निवेदन वगैरे असे दिले होते?
अगोदर प्रांत कार्यालय, तलाठी कार्यालय, मंडलाधिकारी किंवा तहसीलदार यांना या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, अर्ज केलेले आहेत आणि तरी पण त्यांनी आज तागायत त्यांनी काय केलेलं आहे की त्याच्यावर काही कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आणि म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांना एक 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. 15 दिवसामध्ये जर ह्याच्यावर जर काय प्रोसेस नाही झाली, कारवाई नाही झाली तर आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उग्र आंदोलन छेडण्यात येणार आहे राष्ट्रीय लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून वतीने.
मी Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.